नमस्कार मित्रांनो, तब्बल 9 वर्षानंतर एक लोकप्रिय मराठी अभिनेत्री स्टार प्रवाहाच्या एका नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मित्रांनो, 2015 झी मराठी वाहिनीवर काहे दिया परदेसी मालिका प्रचंड लोकप्रिय ठरली होती. या मालिकेतून मराठी अभिनेत्री सायली संजीव ही प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचली. मात्र या मालिकेनंतर सायली कोणत्याच मराठी मालिकेत दिसली नाही, तर ती अनेक मराठी चित्रपटांमध्ये पाहायला मिळाली. मात्र आता सायली संजीव पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर पुनरागमन करण्यासाठी सज्ज झाली आहे. अभिनेत्री स्टार प्रवाह वाहिनीवर कमबॅक करणार आहे. अभिनेत्री सायली संजीव लवकरच स्टार प्रवाह वाहिनीच्या एका नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. लवकरच आपल्याला स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा हा पाहायला मिळणार आहे आणि या पुरस्कार सोहळ्यातच अभिनेत्री सायली संजीवच्या आगामी मालिकेची घोषणा केली जाणार आहे. याशिवाय ती या पुरस्कार सोहळ्यामध्ये परफॉर्मन्स करतानाही दिसणार आहे. त्यामुळेच आता झी मराठी वाहिनीवर काहे दिया परदेस या मालिकेनंतर अभिनेत्री सायली संजीव ही आता स्टार प्रवाह वाहिनीच्या एका नव्या मालिकेतून भेटीला येत आहे. तर तुम्हाला अभिनेत्री सायली संजीवला पुन्हा एकदा नव्या मालिकेत पाहायला आवडेल का, हे कमेंट करून नक्की सांगा.